पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या बारा जानेवारीला नाशिकला येणार आहेत. त्यांच्या येण्याचं निमित्त आहे राष्ट्रीय युवा महोत्सवाचं. परंतु आधीच कांदा निर्यात बंदीमुळे संतप्त असलेले शेतकरी मोदींचं स्वागत करणार की त्यांच्या पुढे निषेध नोंदवणार हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. मंडळी, बरोबर एक महिन्यापूर्वी शेतकऱ्यांसह व्यापारी निर्यातदारांना देशोधडीला लावणारा कांदा निर्यात बंदीचा निर्णय मोदी सरकारने घेतला. सरकारचा हा निर्णय निश्चितच अनपेक्षित होता. आता तर मोदी थेट ओनियन कॅपिटल असलेल्या नाशिक जिल्ह्यात येत आहेत. त्या अनुषंगाने हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आधीच अनिश्चित असलेल्या कांदा पिकाचा बाजारभाव येत्या वर्षभरात कसा असेल ते सांगण्याचा प्रयत्न ॲग्रिकोलाने यापूर्वीच्या एका व्हिडिओत केलाय. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तसेच Agricola सातत्याने कांदा पीक आणि त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या विषयांवरती अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला हे व्हिडिओ न चुकता पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका तोंडावर आल्यामुळे मोदी सरकारने कांद्याचे भाव पाडण्याची कोणतीही कसर बाकी ठेवलेली नाही. निर्यात बंदी हे तर शेवटचं हत्यार ठरलं. त्याआधी साठ्यावर मर्यादा, निर्यात शुल्क, एमईपी म्हणजे किमान निर्यात मूल्यात वाढ, कांदा व्यापाऱ्यांवर धाडी टाकणे असे सगळे उद्योग करून झाले होते. शेवटी निर्यात बंदीचा हातोडा मारून शेतकऱ्यांच्या उरल्या सुरल्या आशेची राख रांगोळी करायला मोदी सरकारला काहीच अडचण वाटली नाही, कारण शेतकऱ्यांबाबत सरकारची कातडी ही नेहमीच गेंड्याची असते. एव्हाना शेतकऱ्यांना कितीही नडलं तरी निवडणुकीत त्याची रिॲक्शन येणार नाही याची सरकारला खात्री झाली आहे. त्यातच राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये मैदान मारल्यामुळे मोदी सरकारचं घोडं भलतंच फुरफरू लागलंय. पण आता नाशिकच नव्हे तर देशातील सगळ्याच कांदा उत्पादक प्रदेशातील शेतकरी प्रचंड अस्वस्थ आहेत. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक कंबरडं पार मोडून गेलंय. सरकारने गेल्या वर्षी आठ डिसेंबरला कांदा निर्यातीवरती बंदी घातली. त्यानंतर तीन आठवड्याच्या आतच आशिया खंडातील सगळ्यात बडी बाजारपेठ असलेल्या लासलगावात कांद्याचे भाव तब्बल साठ टक्के कोसळले. इतर ठिकाणीही भावात किमान वीस टक्के घट झाली. सरकारच्या या तुघलकी निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे थोडं थोडकं नव्हे तर तब्बल बाराशे कोटी रुपयांचं नुकसान झालंय. थोडक्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बाराशे कोटींचा चुना लावून विश्वगुरु आता कांद्याची पंढरी असलेल्या नाशिकमध्ये प्रकट होणार आहेत. गेल्या पाच वर्षातील मोदींची नाशिकला भेट देण्याची ही दुसरी वेळ असावी. याआधी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी ते नाशकात आले होते. गंमत म्हणजे त्यावेळी झालेल्या भव्य सभेत त्यांनी मोठ्या तावातावाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अच्छे दिन आणण्याची ग्वाही दिली होती. पण पुन्हा सत्तेवर आल्यावर मोदी सरकारने जी धोरणं राबवली त्यामुळे तेल गेलं तूपही गेलं आणि हाती धुपाटणही नाही उरलं अशी म्हणण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली. सरकारच्या धोरणामुळे जेरीस आलेल्या शेतकऱ्यांनी पंतप्रधान मोदींच्या नाशिक दौऱ्यात काय भूमिका घ्यावी याची चर्चा रंगली आहे. स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष व शेतकरी संघटनेचे माजी अध्यक्ष अनिल घनवट यांनी बारा जानेवारीपर्यंत कांदा निर्यातबंदी उठवली नाही तर शेतकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त करावी असं आव्हान केलंय. शेतकऱ्यांनी मोदी गो बॅक, मोदी चले जाओ अशा घोषणा देऊन मोदींचा निषेध करावा असं प्रसिद्धी पत्रकच त्यांनी काढलंय. किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मोदींनी आपली भूमिका जाहीर करावी अशी मागणी केली आहे. पंतप्रधानांनी तसं केलं नाही तर उद्रेक अटळ आहे असा इशाराही त्यांनी दिलाय. घोडा मैदान जवळ आहे. बारा तारखेला शेतकरी काय करतात हे दिसेलच, पण मोदींच्या दृष्टीलाही शेतकरी पडू नये याची खबरदारी प्रशासन घेईलच ही शक्यता दाट दिसते. लोक न घाबरता आपल्याला विरोध करतायत ही गोष्ट विश्वगुरूंना कदापि पसंत पडणार नाही. काही वर्षांपूर्वी पंतप्रधान पंजाबमध्ये गेले असताना शेतकऱ्यांनी त्यांचा ताफा अडवला होता. त्यावेळी कशी भंबेरी उडाली होती हे सगळ्यांच्या ध्यानात असेलच. त्यामुळे आता ताकही फुंकून पिलं जाणार यात काही शंका नाही. हा झाला सगळा राजकीय धुरळा. पण दुसऱ्या बाजूला केंद्र सरकारच्या पातळीवर कांद्याची निर्यातबंदी उठवता येईल का याची चाचपणी सुद्धा सुरू झाली. अर्थात शेतकऱ्यांचे हाल होत आहेत म्हणून ही उपरती सुचलीये असं अजिबात नाही बरं का. तर रेट पाडायचं कारस्थान यशस्वी झाल्यामुळे धोरणकर्ते आता बुडाला हात पुसून पुढची उस्तवार करायला सज्ज झालेत. खरीपातल्या कांद्याची आवक आता वाढू लागली. सध्या सरासरी आवक दिवसाला पंधरा हजार क्विंटल पर्यंत पोहोचलीय, तर रेट प्रति क्विंटल अठराशे सत्तर रुपयांवरून दीड हजारावरती आले. सरकारचा उद्देश अपेक्षेपेक्षा जास्त सफल झालाय. त्यामुळे आता कांदा निर्यातीवरची बंदी लवकरच उठवली जाईल असे संकेत केंद्र सरकारच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिले आहेत. कांद्याचा पुरवठा वाढतोय, दर नियंत्रणात आहेत हे याचं प्रमुख कारण. पण त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारात निर्यात बंदीमुळे भारताची मोठी नाचक्की झाली. अनेक देशांबरोबर निर्यात बंदीचा निर्णय होण्याआधी केलेले निर्यातीचे करार पाळणे भारतावरती बंधनकारक आहे. त्यामुळेही निर्यात बंदी उठवण्याच्या चर्चेला गती मिळाली असं या अधिकाऱ्यानं सांगितलंय. पण कांद्याच्या निर्यातीच्या मुद्द्यावरून सरकारच्या विरोधात तापलेलं वातावरण शांत करण्यासाठी आणि संतप्त शेतकऱ्यांना चुचकारण्यासाठी तर हे निर्यात बंदी उठवण्याचं पिल्लू सोडून दिलेलं नाही ना, हे तपासून बघावं लागेल. शेवटी लबाडा घरचं आवतण, खाल्ल्याशिवाय खरं नाही. बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून आम्हाला बिनधास्त व्यक्त व्हा. बारा तारखेलाही आम्ही या विषयावरती एक खास व्हिडिओ बनवणार आहोतच, त्यामुळे तो मिस होऊ नये म्हणून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी आम्ही ॲग्रीकोलाचे सगळे व्हिडिओ व्हॉट्सअपवरती पाठवत आहोत, परंतु त्यासाठी तुम्हाला ॲग्रीकोलाच्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जॉईन करावं लागेल, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.